श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे विशेष. आपण श्री गणेशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये कशी करावी, त्याचबरोबर आपण आज कुठली अशी वस्तू आहे जी आपण श्री गणेशाला आज अर्पण करायची आहे त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करते, म्हणजेच लवकरात लवकर आपल्याला सर्वांना ही सेवा करता येईल. तर संकष्टी चतुर्थी ही आपल्या आपल्या धर्मात अत्यंत अशी प्रिय आणि पवित्र अशी ही स संकष्टी चतुर्थीचं व्रत आहे आणि विशेषतः गणपती भक्तांसाठी हे व्रत अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. चतुर्थी म्हणजे चंद्रदर्शनानंतर चौथा दिवस. या रोजी पाळले जाणारे जी संकष्टी चतुर्थी ही कृष्ण पक्षातील चतुर्थी असते. जर ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे मानतात, जी अधिक पवित्र मानली जाते. विघ्नहर्ता या दिवशी आपण काय करायचे, या दिवशी आपण गणपतीचं व्रत केल्यानं सर्व संकटे दूर होत असतात. कारण गणपतीला संकष्टनाशन, संकट नष्ट करणारा असं आपण म्हणत असतो. त्याच दिवशी हे व्रत केल्याने पूर्वजन्मीचे व चालू जन्मातील पाप नष्ट होत असतात, मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होत असतो आणि भक्तांच्या सर्व मनोकामना, इच्छित मनोकामना या पूर्ण होत असतात. यामुळे आपली मानसिक शांतता व आरोग्य व कुटुंबात सुख शांती ही आपल्याला प्राप्त होत असते. आपल्याला दिवसभर काय करायचं आहे, उपवास पकडायचा आहे. जर तुम्ही फलाहार घेऊ शकता तर फलाहारही तुम्ही करू शकता. जर तुम्हाला निर्जली उपवास करायचा असेल तर निर्जली उपवास देखील तुम्ही करू शकता. चंद्राला अर्घ्य दिले दिल्यानंतर आपल्याला हा उपवास सोडवायचा आहे. तर चंद्रदर्शन केल्यावरच आपण गणपतीला नैवेद्य अर्पण करायचा आणि त्याची आ आरती करायची व त्यानंतरच आपण आपला उपवास सोडायचा आहे. चंद्राला ज्या वेळेला अर्घ्य देतो त्यावेळेला आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध मिश्रित आणि साखर देखील आपल्याला थोडीशी टाकायची आणि चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. त्याचप्रमाणे ओम गण गणपतये नमः, वक्रतुंडाय महाकाय काय या प्रकारे आपण सर्व मंत्र जे गणपतीचे मंत्र आहेत, ओम गण गणपतये नमः हा मंत्र देखील आपण दिवसभर नामस्मरण करायचं आहे. आपण जर संकष्टी चतुर्थी ही संकल्पयुक्त करत असाल तर त्या संकल्पयुक्त चतुर्थीचं देखील उद्यापन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आजचा हा दिवस म्हणजेच आज संकष्टी चतुर्थी ही सोमवारी आलेली आहे. हा फार आयुष्यमान असा योग आलेला आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा आपण जर आपल्या आजूबाजूला श्री गणेशाचं मंदिर असेल तर आपल्या ग गणेश मंदिरामध्ये देखील जाऊन आपल्याला आज एक बेलपत्र गणपती महाराजांना अर्पण करायचं आहे. आणि हे एक बेलपत्र हे त्रिपत्री असावं, म्हणजे कुठेही तुटलेलं वगैरे नसावं. आणि हे बेलपत्र आपण ज्या वेळेला स गणपतीच्या चरणावर वाहतो त्यावेळेला आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये जेव्हा आपल्याला गणपतीची मूर्ती कोणाकडे नसेल, जर त्यांनी गणपतीची मूर्ती आज जर आणली तर त्याच्यावर तुम्हाला करायचं आहे पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आणि पंचामृताने अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. गणपती स्तोत्र देखील तुम्ही पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे गणपतीला तामणातून काढून घ्यायचं, नंतर स्वच्छ पाण्याने परत धुवून काढायचं आणि त्या ठिकाणी अष्टगंध, धूप, दीप, अगरबत्ती अशी पंचोपचार पूजा आपल्याला गणपतीची करायची आहे. त्यानंतर आपण दुर्वा, जास्वंद, त्याचप्रमाणे एक बेलपत्र आपल्याला आज आज जर कोणी गणपतीची मूर्ती आणणार असेल त्यांनी आज एक बल बेलपत्र अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं, अडथळे दूर होतात, घरात सुख, शांती, समृद्धी आणि बुद्धी ज्ञानाची देवता आपली गणपती आहे. त्यामुळे आपल्या घरातील विद्या म्हणजे आपले जे मुलं आहेत त्यांची देखील बुद्धी आणि ज्ञानामध्ये वाढ होणार आहे. आणि प्रत्येकाने आज देवघरामध्ये असलेल्या आपल्या गणपतीला आज त्रिपत्री बेलपत्र अर्पण करायचं आहे. हे बेलपत्र अर्पण करत असताना त्याच्या देठाचा मागचा भाग हा आपल्याला काढायचा आहे. उपवास करायचा आहे, नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तुम्ही लाडवाचा नैवेद्य दाखवू शकता, तुम्ही मोदकाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. आणि फळ, दूध हे या या गोष्टी तुम्ही आज खायच्या आहेत. त्याचबरोबर चंद्रोदयाचा टायमिंग तुमच्या कॅलेंडरवर बघून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि आरती करून आपल्या गणपती दे गणपती बाप्पाची सेवा आज आपल्याला करायची आहे. तर संकष्टी चतुर्थी गणपती बाप्पांना आपण जर बेलपत्र अर्पण केलं तर सर्व अडचणी आपल्या दूर होणार आहेत आणि कामे मार्गी लागणार आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.